शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज 8 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ आहे. श्री दत्तात्रय औंधकर सर, जे आता आपल्याला दिघंचीसाठी लोडिंग चालला आहे डबल बाटा केशर आंबा. महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी ही जी रोपं आहेत 180 रुपयानं पोच होतात. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. 5 किलोच्या बॅगमधलं हे जे रोप आहे. आता केशर आंबा जर म्हणलं तर आपण इस्रायल पद्धतीनं, सदन पद्धतीनं लागवड करतो आहे. महाराष्ट्रात आपली 60,000 एकरवरती लागवड आहे. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. आता श्री दत्तात्रय औंधकर सर पुण्याला <clears throat> कंपनीमध्ये जॉब करतात, गावी शेती आहे, त्यामुळे त्यांनी केशर आंबा त्याचबरोबर साई सरबती लिंबू ही रोपं घेतलेली आहेत. तर आता केशर आंब्याची माहिती घेणार आहोत. केशर आंबा जर म्हटलं तर आपण इस्रायल पद्धत, सदन पद्धत, अल्ट्रा हायडेन्सिटी, घन पद्धत ही जे शब्द वापरतो, हे कमी अंतराच्या जागेमध्ये रोपं लावण्याचा प्रकार. जो इस्रायल देश कमी क्षेत्रफळ आहे तिथं मशिनरी काम करतात. आपल्या देशामध्ये क्षेत्र भरपूर आहे पण माणसं काम करतात, हा दोन्हीतील फरक आहे. तर आता केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमधला जो लावायचा, कारण ह्याला इनशेतू कलम म्हणतात. इनशेतू कलम म्हणजे दोन कोईवरती बांधलेलं कलम. तर याचा फायदा काय होतो की केशर आंबा ही जी वाढ आहे ही झपाट्यानं मिळते. ही संकल्पना महाराष्ट्रात आपण राबवलेली आहे, आपल्या नर्सरीत राबवलेली आहे. कारण केशर आंबा जर म्हटलं तर ह्याला दोन कोयांची जर सांगड मिळाली, दोन कोईवरती जर बांधलेलं कलम, इनशेतू कलम जर झालं तर ह्यामध्ये रोपाची वाढ झपाट्यानं होत्या. महाराष्ट्रात ही जी लागवड आहे ही अल्ट्रा हायडेन्सिटी पद्धत, घन पद्धत, सदन पद्धत, इस्रायल पद्धत ह्या अंतरान जर लागवड केली तर आपल्याला येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन घेता येतं. आता जे आपले वाडवडील लागवड करत होते, एकरामध्ये 40 आंबा लावणे आणि आंब्याची लागवड 30 बाय 30, तर त्याला उत्पादन घ्यायला आपल्याला 5 वर्षे लागत होती. तर आता आपण ह्या पद्धतीने जर लागवड केली तर आपल्याला एकच वर्षात उत्पादन. ह्या लागवडीचा फायदा आहे, कमी अंतरावरती असल्यामुळं झाडामध्ये स्पर्धा तयार होते. त्याचबरोबर वाऱ्या कवऱ्याला झाडं मोडत नाहीत. खत पाणी कमी जरी मिळालं तरी जी झाडाची वाढ आहे, जे आपण 30 बाय 30वरती झाड लावणार, तिची जी वाढ आहे ती आपल्याला 5 वर्षामध्ये जी वाढ झाडाची वाढ होते, ह्या लागवडीच्या अंतरामध्ये आपल्याला 2.5 वर्षामध्ये झाड झपाट्यानं वाढणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधू, ही जी लागवड आहे महाराष्ट्रात डबल बाटा 5 किलोच्या बॅगमध्ये ही रोपं लावल्यानंतर आपल्याला उत्पादन एकच वर्षात घेता येतं आणि झाडाची वाढ चांगली मिळते. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हणलं तर कोकरे सर म्हणून आहेत, ज्यांचं आटपाडीमध्ये कामत म्हणून गाव आहे, 3000 आंबा दिलेला आहे. त्याचबरोबर संजय मानवर असतील, त्याचबरोबर झऱ्यामधले अमित कदम सर असतील, शेनवडीमधले कुंभार काका असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रात जे आपण रोपं दिलेली आहेत ती आटपाडी, दिघंची ह्या भागात मोठ्या प्रमाणात दिलेली आहेत. आता मी स्वतः बेचाळीस असल्यामुळं महाराष्ट्रात जी रोपं देतो आहे त्याला लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन दिलं जातं. जी रोपं खराब वाटतात ती बाजूला काढली जातात. बघू शकतो आपण, लाईव्ह व्हिडिओ असतो हा. जी शेतकरी बंधू रोपं दिल्यानंतर त्यांना योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन तर मिळतंच, पण इतर नर्सरीवाल्यासारखं सरसकट रोपं देत नाही आपण. रोपं सिलेक्शन करून देण्याचं कारण जी रोपं अशी राहिलेली असतात, बघू शकतो सिंगल बाटा ही एका कोळीवरचं कलम, ही जी रोपं आहेत आता ही राहिलेली रिबॅगिंग करून आपण मोठ्या बॅगला घेत असतो. आता श्री दत्तात्रय औंधकर सरांनी जी घेतलेली आहे ती डबल बाटा घेतलेली आहेत. 5 किलोच्या बॅगमधलं 180 रुपयाला रोप घरपोच येते. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता केशर आंबा का लावायचा? कारण इस्रायल पद्धतीनं जर लागवड केली तर आंब्याची तर वाढ फास्ट होणार आणि केशर आंबा जर आपण बाजारात लवकर आणला तर आपल्याला जो दर मिळतो 180-200 रुपये किलो. आता ह्याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आपली वाकी शिवण्यात 60 एकर आंब्याची लागवड आहे. नवनाथ वाळखिंडे, खिलारे, राजगुरू, आलदर या शेतकरी बंधूंनी वाकी शिवण्यात लावलेली आहे. त्याचबरोबर इतर ठिकाणी जर म्हटलं तर आपल्या कोळा जुनोनीमध्ये देशमुख हार्डवेअर असतील, मदने म्हणून शेतकरी आहेत, धनाजी मदने, तानाजी मदने, त्याचबरोबर सुरेश शेठ आलदार हिने मोठ्या प्रमाणात कोळ्यामध्ये लागवड केलेली आहे. त्याचबरोबर जतमध्ये गुंडा माने शिगावमध्ये लागवड आहे, कुंभारीमध्ये बाबासाहेब पाटील असतील. त्याचबरोबर इतर ठिकाणी आपल्या ज्या लागवडी झालेल्या आहेत ह्या महाराष्ट्रात जवळजवळ एक एक गावात आपल्या 50-50 एकर, 25-25 एकर, 40 एकर अशा लागवडी झालेल्या आहेत. आता लागवडीपासून आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, नियोजन तर मिळतंच. त्याचबरोबर नर्सरी आपली शासनमान्य असल्यामुळं फळबाग योजनेला आपल्याला भाऊसाहेब पुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनासाठी अनुदानाला बिल मिळतं. आता शेतकरी बंधूंना रोपं आल्यानंतर एक 5-6 दिवस रोपं ठेवायचे आहेत. रोपं लावण्याचा पट्टा जर म्हटलं तर अशा प्रकारे 2चा ते लई ते लई 3चा पट्टा लावू शकतो. रोज पाणी मारायचं आहे, 5-6 दिवसानंतर लागवड करायची आहे. आता जर आपण ट्रॅक्टरनं सरी पाडली तर सरीमध्ये खड्डा घ्यायचा आहे, तो 1 बाय 1 बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंची आळून द्यायची आहे. अण्णा जरा रोप दाखवा, इकडे रोप घ्या. आता ही जी रोपं आहेत ही रोपं शेतकरी बंधूंना बराच प्रश्न पडतो की कलमं मुजवायची का? तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवतोय एक जीव झालेला आहे कलम, बघू शकतोय कलम जे आहे ते एक जीव झालेला आहे. सुरुवातीला आपण रोप लावताना पिशवीपासून 2 बोटे वरती लावायचं आहे आणि त्यानंतर ज्यावेळी 1 महिन्यात त्याला आपण DAP देतो रिंग पद्धतीनं 50 ग्रॅम, शेंडे कट करतो. शेंडा कट करताना आपण आता ह्या झाडांचा जे फुटवा आहे हा फुटवा आहे, ह्या फुटव्याच्या वरच्या बाजूला शेंडे कट करायचे आहेत आणि तिथं 3 पानं काढल्यानंतर त्याला फुटवा लवकर येतो. आंब्याची वाढ शक्यतो आपल्याला जी आहे ती थंडीच्या दिवसामध्ये होत असल्यामुळं शेतकरी बंधू जमिनीत रोप लागले की फुटवा येत नाही म्हणून विचारतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो की फुटवा जो आहे हा थंडीच्या दिवसामध्येच झाडाला येतो आंब्याला, त्यामुळे शेतकरी बंधूंनी खतं देत राहायचं आहे. एक महिन्यानंतर त्याला DAP, दुसऱ्या दिवशी सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 22 टीनचे आळवून द्यायचे आहे. अशा प्रकारे जर आपण रोपाचे योग्य नियोजन केलं तर आपल्याला आंबा उत्पादन जे आहे ते चांगल्या प्रकारे घेता येतं. दर अमावस्या पौर्णिमेला आपण कीटकनाशक, बुरशीनाशक आणि 19-19ची फवारणी घ्यायची आहे. दर 3.5 महिन्याला शेंडे कट करायचे आहेत. आता आंबा जर लवकर घ्यायचा असेल तर पुढच्या वर्षी आपण 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टला 1 मिली ह्या झाडांचं जे प्रमाण आहे ते 1 मिली 1 लिटर पाण्याला झाडापासून 1 फुटावरती गोल रिंगण करून ते आपण त्याला ड्रेंचिंग द्यायचं आहे. साधारण एका झाडाला 1.5 लिटर पाणी ओतायचं आहे. त्याचबरोबर खोडावरती पण चारी बाजूने 1 फुटापर्यंत भिजवायचं आहे आणि फवारणी घेताना सरासरी 1 मिलीनं फवारणी घ्यायची आहे. आता कल्टार वापरताना आपण बाहेर किंवा सिजेंटा कंपनीचंच वापरायचं आहे. त्याचबरोबर कल्टार देण्याची पद्धत जी आहे ही 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टलाच का वापरायचं, तर आपल्याला मे जून जुलैला पाऊस जो पडतो त्यानंतर जमिनीमध्ये गारवा तयार होतो आणि गारवा झाल्यामुळे झाडांना आगार फुटतात. फुटवा आला तर झाडांना मोहर लवकर येत नाही. त्यासाठी आपण कल्टार हे ऑगस्टमध्येच वापरायचं आणि त्यानंतर पूर्ण झाडाचं पाणी बंद करायचं. जोपर्यंत मोहर येत नाही तोवर पाणी द्यायचं नाही. असं जर नियोजन केलं तर आपल्याला झाडाची जी वाढ त्याचबरोबर उत्पादन हे एक वर्षातच घेता येतं, कारण ही डबल बाटा असल्यामुळं झाडामध्ये जबरदस्त वाढ होत्या आणि शेतकरी बंधूंना आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व प्रकारची तयार झाडं आहेत. त्याचबरोबर चिंच PKM Thai चिंच असेल, लिंबू साई सरबती मार्केट लिंबू असतो, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ मिळेल, कोकण भाडोली, त्याचबरोबर एक्झॉटिक फ्रूटमध्ये स्टार फ्रूट, लिची, आव्याकडू ही सर्व रोपं मिळतात. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे आपली. त्याचबरोबर स्वतः बांधलेली कलम आहे ती बघू शकतो आपण. स्वतः बांधलेली कलम असल्यामुळे 100% खात्रीशीर आणि न चुकता शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.